ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी आणि तिसगाव या गावांना पावसाने झोडपल्यामुळे अनेक कुटुंबांचे मोठे नुकसान झाले आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी आज या भागाची पाहणी केली. विखे यांनी ज्यांची घरे वाहून गेली आहेत त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. त्याचबरोबर साईबाबा संस्थान आणि नगरमधून गरजूंना अन्नाची पाकिटे पुरवण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. या पावसामुळे साधारण एक लाखाहून अधिक क्षेत्रातील शेती पाण्याखाली गेली असून त्यामुळे नुकसान झालेल्या भागाचे पंचनामे लवकरात लवकर करून मदत देण्याचे निर्देशही त्यांनी दिले. विखे यांनी असेही सांगितले की अनेक वर्षांपासून नाले आणि ओढ्यांमध्ये पाणी नसल्याने काही ठिकाणी अतिक्रमण झाले होते, ज्यामुळे नुकसानीची तीव्रता वाढली असावी. यावरही लवकरच उपाययोजना करून मदत दिली जाईल, असे आश्वासन त्यांनी दिले.
अतिशय दुर्दैवी अशा ही घटना आहे. खरं म्हणजे एक नवीन पॅटर्न, वेदर पॅटर्न सुरू झालेला आहे ढगफुटीचा. त्यातून जे अनेक आपण आपल्याच भागात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा, उत्तर हिंदुस्थानात सुद्धा जो काही प्रचंड प्रलय आला आहे त्याची प्रचिती आता रोज येते आपल्याला. आता इथे पाथर्डी तालुक्यात मला वाटतं शंभर वर्षात नाही एवढा पाणी या भागात आलं असं ग्रामस्थ सांगतायत. तलाव फुटले, रस्ते वाहून गेलेत. आता मोठ्या प्रमाणात चारा ना, ना, जे नाले आहेत, ओढे आहेत, त्याच्यावर पाणी येत नाही म्हणून लोकांनी अतिक्रमण केलेली आहेत. त्याचा एक परिणाम मोठ्या प्रमाणात घरामध्ये पाणी घुसण्याचा आणि अशा या सगळ्या जी काही वाताहत झालेली आहे, म्हणजे शेतीची असेल, दुकानाची असेल, या बाबतीमध्ये तर शासन स्तरावरून पंचनामे करण्याची सूचना आपण दिलेल्या आहेत. परंतु एक नैसर्गिक आपत्ती अतिशय मोठी होती. एकच आहे की एखाद दोन आपत सोडला तर एवढ्या मोठ्या आपत्तीत प्राणहानी कुठं झालेली दिसत नाही, झाली नाही, हे आपलं सगळ्यांचं सुदैव आहे. नाही, आता एक दोन दिवसाची घटना आहे त्या, त्यामुळं ताबडतोबीनं याची प्राथमिक अंदाज घेण्यासाठी कार्यवाही करावी. आवश्यक ज्या भागांमध्ये अतिवृष्टी नाही, ढगफुटी नाही, त्या भागातील कर्मचारी इकडे बोलून घ्यावेत, घेऊन एकतर पंचनामा करण्याची स्थिती बऱ्याच ठिकाणी नाही आहे, कारण शेतामध्ये पाणी आहे. त्याचा विचार करून आता त्या भागातील सरसकट पंचनामे करावेत अशा प्रकारच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि पण मी म्हटल्याप्रमाणे एकदा पूर्णतः जी आता आकडेवारी समोर आलेली आहे प्राथमिक जी आहे, साधारण चौऱ्याण्णव हजार साधारण सातशे सत्तर शेतकऱ्यांच्याकडे म्हणजे मला वाटतं एक लाख दोन हजार साधारण एक लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. म्हणजे संख्या क्षेत्र प्रचंड मोठ्या प्रमाणात बाधित झालेलं आहे. आता ह्या भागात पाथर्डी आहे, शेवगाव आहे, इथे तर आपण स्वतः पाहता किती त्याच्यात किती स्थिती गंभीर आहे. नाही, आता याच्यामध्ये दोन तीन मुद्दे आहेत. एक तर ज्यांची घरं वाहून गेली, घरं पडली, मी आता जिल्हाधिकारी महोदयांशी मी चर्चा करत होतो की आपण प्रधानमंत्री आवास योजनेतून जर त्यांना घरबांधणीसाठी काही रक्कम देऊ शकलो, कारण त्या स्वतःच मालकी जागा असली तर तो एक पर्याय तपासून पहा म्हटलं, म्हणजे ताबडतोबीने त्यांना मदत करता येईल. नंबर एक. टेम्पररी शेल्टरमध्ये आपण नेहमी शाळा वगैरे आहे त्या किंवा कुठे सार्वजनिक जिथे जागा आहे तिथे लोकांना स्थलांतर करून ते मदत करतोय. तिसरा मुद्दा मी त्याच्यामध्ये काही नगरमधून किंवा मग सर्व संस्थांच्या माध्यमातून या सगळ्या बाधित झालेल्या लोकांना जर काही आपल्याला फूड पॅकेटच्या द्वारे काही मदत करता आली, म्हणजे संसार उद्ध्वस्त आहेत, काय तर राहिलं नाही, तर ती एक मदत करण्याचा एक पर्याय आम्ही त्या ठिकाणी स्वीकार सुचवलेला आहे.
शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त दोनशे रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता: रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर पंचवीस वीस किंवा सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव डबल शून्य.